आता भाजप सोडून सर्व विरोधी पक्ष हे एन्काउंटर नसून त्याला मारण्यात आले आहे असा आरोप करत आहेत. अक्षय शिंदे मरायलाच पाहिजे होता याबद्दल काही शंकाच नाही. पण अक्षयच्या हातात बेड्या, चेहरा झाकेपर्यंत काळा कपडा, इतक्या टाईट सुरक्षेत अक्षयने पोलिसांची रिव्हॉल्वर हिसकावून घेणे, त्यांना मारायचा प्रयत्न करणे, ते सुद्धा स सोबत सुमारे आठ पोलीस असताना, म्हणजे सुमारे आठ पोलीस असं म्हणतोय मी, व नंतर पोलिसांनी त्यांचा स्वसंरक्षणार्थ एन्काउंटर करणे हे केवळ एखादा नामचीन जादूगारच करू शकतो. पण ते काही खरं नसतं. जादू म्हणजे हातचलाखी असते. हा घटनाक्रम पाहता मारण्याचा संशय अधिक बळावतो. असो, पण लोकांना आनंद झाला की फटाफट न्याय मिळाला, पेढे वाटून जल्लोष झाला. पोलिसांना देखील पे पेढे पेढे वाटले गेले. पोलीस हे राजकीय दबावाला बळी पडतात. ऐकलं तरी चौकशी, नाही ऐकलं तरी चौकशी. या दळभद्री राजकार राज्यकर्त्यांमुळे पोलिसांचे सँडविच झालेले आहे.